ही फक्त आमच्या खेड्यातल्या आईलाच कळते. खेड्यातली माता बघ डायरेक्ट म्हणते बाळा जेवण करायची ना, ही ताकद फक्त आमच्या महाराष्ट्रातल्या तुम्हाला सांगतो खेड्यातल्या माऊलीत होती. सिटीत नाही, सिटीत काहीच नाही. <laughs> हवं का बाबा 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 नुसतं बोलायला हुशार. हा हा ते काय ते चलणं नाही बोलणं बाबा बाबा ते सांगायची तर नाही. अहो इथली म्हातारी तिथं गेल्यावर म्हणते लय टेन्शन यायला का तुला, वांगा कळाला टेन्शन कळालं होय तिथं. काय बोलत मौचूळ बोलणं महाराज, नुसतं बोलायला हुशार महाराज. सिटीतले बाय महाराज सतरंजी असते ना, सतरंजी, त्याला सतरंजी नाही म्हणा, संतरंजी. करंजी नाही. आता लावायचा बुका आहे ना त्याला बुंका म्हणणार. हरिपाठ म्हणताना सर्वा घंटी राव सर्व सर्व घंटी म्हणायचं का घंटी म्हणायचं, कुठं बी सुद्धा शब्द नाही वापरायचे महाराज. उगा टिंबम देत संस्कृत होत तसलं नाही पाहिजे, तिथली तिथं पाहिजे, कुठं बी पाहिजे. अहो सिटीतल्या बायाला लेकर भेट नाही साधे बारकाले. सिटीतली बाय जर लेकरू वेड्यावानी करायला ना काय म्हणते माहिती का, ए पिल्लू तसं करू नको, पप्पाला सांगे, तुला भजन करायला बोललं काय सांगे. त्याला खेड्यातलीच बाय लागते महाराज. काय पोरग भेट नाही. पप्या पप्या म्हणायला तुला, पप्या तुला तुझ्या बापाला संगत चला. अरे चला कुठून बाजूला गेलो आपण? तुम्ही म्हणता तू गेलेलाच मिळाला नाही तर आलेला काय सांगा. बाजूला कुठून गेलो? सगळं वातावरण चांगले आणि हे माझे मार पहिलं प्रमाण गेलं तर महाराजांनी भोग भोगावरी. संत म्हणले भोग आहे, भोगावं द्या. म्हणजे काय करा महाराज म्हणले तुमचं जे कर्म आहे ते भोगून संपवा. म्हणले महाराज भोगून संपवा, एखाद्या भार टाकून नाही जमत का? बरेच प्रमाण असेल आपल्या कर्माचा भार द्यावा टाकावा. देव त्याचं काय करतो?
होईल कैवारी नारायणा, होईल कैवारी नारायणा, होईल कैवारी नारायण, तुका म्हणे भार घातली यावरी, होईल कैवारी नारायणा, होईल कैवारी नारायणा.
होईल कैवारी नारायण.
का म्हणे घातलिया होईल काय वारी भगवान आपला काय वारी होतो बरं का महाराज.
भार वरी नारायण.
तुम्हाला एक सांगू का, भगवान कितीतरी काय वारी झाला तर ज्याचं दुःख त्यालाच भोगावं लागतं. खरं आहे का नाही? म्हणले महाराज मग भजन करून उपयोग काय? विषय तसा नाही हो. दुःख ज्याची त्यालाच भोगावं लागतं. फक्त दुःख भोगीत असताना देव त्याला दुःख म्हणून वाटू देत नाही, दुसरं काहीच नाही. वज ज्याची त्यालाच निभावं लागतं. आपण पाप केलं ना देव नसतो येत. पाप आपण करायचं आणि त्याला बोलवायचं, जमन का नाही? हा देव म्हणे ना तो पाप केलंय ना, काय झालं? ज्याचं पाप त्याला. फक्त देव काय करतो, त्याचा भक्त आहे ना त्याला ते दुःख दुःख वाटू देत नाही, ते सुख म्हणूनच भोगायला लागतं. ही देवाची कला आहे महाराज. किती बी मारा, असे काय काय महात्मे होऊन गेले महाराज, त्यांच्या पायामध्ये आळ्या पडल्या होत्या. असे काय काय महात्मे का लोक ते महाराज महाराज आळ्या काढू द्या, पण ते महात्म्याच्या तोंडातले शब्द आहे, अरे आळ्या काढून जर तुम्ही टाकल्या त्या खात्यानं काय त्याचं अन्नच जर तिथं त्याला चोरू द्या, मी मग भजन करतो.
मोतीराव
मोतीराम महाराज याला म्हणायचं भोग भोगावर द्यावा, ते भोगूनच संपवायचं. कारण तुम्ही त्याला जरी ठुलं मारा तर ते पुन्हा उद्भवणारच. एकदा भोगून संपून टाकलं ना पुन्हा काय ताकद त्याची यायची. भोग भोगून संपवा. तुका बरोबर भोगावरी आम्ही घातला पाश हो, आम्ही आमचा भोग भोगून संपलो. आणि तुकोबाराय म्हणले देवा तुला आम्ही आड धरणार नाही, आपुला तो भोग भोगीन, आपुला भोगीन, माझा मी भोग भोगीन, तुला त्रास देणार नाही. हा, पण मी माझं भजन सोडणार नाही. भोग भोगावर द्यावा. म्हणले महाराज फक्त एक ध्यानात द्या, पुढचं मात्र चांगलं करून संचितात आता ठेवा, म्हणजे पुढची वेळ तुम्हाला चांगली येईल. कारण तुमच्या हातात आहे तुम्हाला चांगलं करायचंय का वाईट. दोन्हीकडे बी त्रास होतो बरं का, चांगलं करायला बी वाईट करायला त्रास होतो. धाब्यावर जायचं म्हणलं तरी पाय दुखत येतच, आणि हरिपाठला यायचं म्हणलं तरी. पण धाब्यावर गेले ना रटी, हरिपाठात जर आले ना इतकंच पुण्य तुम्हाला तिथं काम येतं. कुठं वर गेले ना, कारण तिथं तुमची फाईल आहे सगळ्यांची, तिथं आपली फाईल आहे, तुमची माझी, महाराजाला सुट्टी नाही तिथं. तिथं विचारलं जातंय, अय गावात कीर्तन होता गेलता का? देऊन तू नाही राव, नाही मारिती तोडीती, तिथं काहीच लपिलं जात नाही.
यम
मला एक जर मला या मी आता लय झाकून पाप केलंय, तू लय येडा आहे श्रीराम, तू जरी झाकून पाप केलं ना, दोन सीसीटीव्ही सोबत, इकून एक सीसीटीव्ही आणि इकून एक आहे, इधर चुप इधर चित्र इधर गुप्त, याच्यापासून पाप लपत आहे का? तुम्हाला ती कविता होती ना रे बाळा, पिते दूध डोळे मिटून जात मांजराची मनी चोरट्याच्या कार्य किती चांदण्याची. अरे सरावरा हाता नाही कंप का सुटा उघडदार देवा, उघडदार देवा देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा. झाकत नाही बाबा. संत म्हणले मग एवढी फाईल ओपन होतं, चांगलं करा ना, चांगलं करून संचिता ठेवा, संचिताचा करून ठेवा. आणि याच्याकरता तुम्हाला शांती धरणं आवश्यक आहे. शांती धरणे जीवासाठी. दशा उत्तम गोमटी विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, हा हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, हरे जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली. हा हा हा
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज.
पहिली गोष्ट महाराज म्हणले भोगे ना भोगून संपवा. दुसरी गोष्ट पुढच्या जन्मासाठी आपल्याला चांगलं संचित तयार करून ठेवा, संचिताचा करून हे ठेवा. आणि याच्याकरता तुम्हाला शांती धरणं महत्वाचं आहे, कारण शांतीशिवाय घडू शकत नाही. शांती परत नाही सुख. शांती धरणे जीवासाठी दशा म्हणजे अवस्था, हीच अवस्था तुमच्याकरता चांगली आहे. दशा उत्तम गोमटी. आणि हे करीत असताना देहाकडले लक्ष देऊ नका. देह लेखावा असार. आणि तुम्हाला जर काही करू वाटत असेल तर सत्य परोपकार, कारण हेच खरं आमची मिराशी. तुका म्हणे हे मिराशी बुडी द्यावी ब्रह्मरसी. झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करून सेवेला थांबतो. बोलण्याच्या ओघात एखादा अपशब्द गेला असेल मायबापाचा अंत करून करून क्षमा करा. जे योग्य असेल ते माझे श्रीगुरु भजनानंदी वैराग्य मूर्ती.
वा, जोरात जोरात वाजिता जरा. असे काय काय दोन चार मजा आहे ना मला. थोडे पाहिजे पण चांगली. लय लंबटे काय कामात. स्वयंपाकाला लय बाय झाले की मग ते बिघडत असले स्वयंपाक हिचकत असते. असे थोडे माणसं पाहिजे, दोन तीनच पाहिजे आणि मुद्द्यावर देणारे पाहिजे. आणि सगळं वातावरण जमलंय आज. एखाद्या ठिकाणी जमत नाही, काय काय ठिकाणी कसलं कीर्तन का रंगतच नाही, जागे दोष असतो महाराज. काय काय जागेची पावर अशी असते महाराज. कसला महाराज आला राधा कसला कसला बी मारा ना, कसला बी 50,000चा आणा नाही तर फुसकी फटाकडी आणा, कसला येणार ते कीर्तन रंगतच नाही का? त्या जागेत दोष असतो. ही जागाच इतकी पवित्र आहे महाराज, इथं कीर्तन कोणाच पडत नाही. जागा आहे काय काय जागेवर माणसाला करमत बी लई महाराज. हे आळंदीला जाणारे माणसं हातवर करा बरं, ज्ञानोबा आहे. एकच गेलते, बाकीचे ऍडमिट असतात काय? आळंदीला जातो ना महाराज, आपण जातो ना. तुम्हाला सगळे जातात मला माहिती, फक्त तुम्हाला वाटलं आपण हात करावं <laughs> याने काय विचारावं, तसं नाही. ते हुशार आहेत महाराज. आळंदीला आपण जातो, देहूला सुद्धा. इमानदारीने मला सांगा, आपण देहूत जास्त वेळ थांबतो का आळंदी? बोला ना, काहून बरं तसं? आता देहूत बी तुकाराम महाराज आहेत आणि आळंदीत ज्ञानोबा आहे, दोन्ही संत सारखे. मग तू देहूत आपल्याला काहून थांबवत नाही? सोपं सांगू उत्तर, देहूत माणसाला काय थांबवत नाही? खरं सांगू, कारण तुकाराम महाराज तिथं लय थांबले नाही. आणि आळंदीत बरं का, आणि आळंदीतच माणसाला का थांबवत माहिती का? आज उभी ज्ञानोबा आळंदीतच आहे. क्या बात आहे. अरे ज्ञानदेवी घेतले दान बाबा बाळ संतो,
ज्ञानदेवी घेतले दान बाबा बाळ संतो,
हृदयी धरोनिया ध्यान बाबा छंदो समाधी पैशाला निर्वाण बाबा बाळ छंदो. काय महाराज, आज बी आमचे ज्ञानोबा आळंदीतच आहेत महाराज सगळे. म्हणून लोक बघा ना, आणखीन ते आळंदीचे महाराज म्हणले की लोक जास्त कीर्तनाला येतात बरं. काहून येतात? त्याला माहिती आहे, ज्ञानोबराच्या भूमीतून येणार आहे. नुसतं दर्शन जरी झालं ना तर लोक म्हणते आळंदीचे आले ना महाराज, आमच्या गावात ज्ञानोबरायची येऊन गेले. काय किती भाग्य महाराज, ताकद भूमीची असते बरं महाराज. काही काही जागा तुमचं गाव पवित्र आहे आणि माणसं चांगले आहेत महाराज. दोन्ही पखवाजे आहेत भावा भावासारखे, दोन गायक आहेत भावा भावासारखे. माणसाने या क्षेत्रामध्ये एकूण एकाने एका आईचे लेकरावर राहावं महाराज. चाल म्हणणाऱ्याने अशी पुढं चाल म्हणावं, मागच्याला म्हणता यावं. पखवादीने असा बोल वाजावा, दोघाचे बोल समीवर यावं आणि एकच बोल दोघांनी वाजावं. कीर्तन करणे असं कीर्तन करावं, लोक झोपायला जरी गेले त्याला कळावं की बा महाराज मी नेमकं कीर्तनातून काय सांगितलं. काय काय जे कीर्तन असे आहेत, शेवटपर्यंत लोक म्हणते महाराज ते काय म्हणले आणि काय नाही ते तेच त्यालाच माहिती. आणि मग तुला नेमकं आणलं तरी कशाला होतं तुम्ही? आपलं बोललेलं लोकांना कळा. आणि सगळ्या जागेवर ठिकाणी नाही महाराज. कुठं गायक चांगले तर वादक नीट नाही, वादक चांगले तर गायक धोरणात नाही. आम्ही सगळे धोरणात आहेत, तुम्ही नीट नाही. काय काय माणसं कीर्तनात तांबू खालीत पण मिळाला होते. आता इथं किती जणांच्या तोंडात तांबाखू मी दाखवतो, पण उगं भांडणं होते नाही तर काय करणार. इमानदारीने सांगा, तू फक्त हात वर करा, मी नाव घेऊन सांगतो तुम्हाला त्याचं. कारण काय काय प्रॅक्टिस तशी मला एक जण तर चाल म्हणता म्हणता खातो, नाव सांगत विठ्ठला. सेटिंग बी आज चांगली लागली महाराज. लय आमचे लय जुने संबंध आहेत महाराज. मी ज्यावेळेस पारण करतो हस्त पोखरीला 10, मला वाटतं 7-8-10 वर्ष झाले का, तेव्हापासून ओळख आहे महाराज. गोड महाराज सगळं चांगलं आणि सगळं आमचं त्याच्या वर्षी महाराज. बोट पुडी फरीलं तर माझे माग वडील नाही तर उपयोग होत नाही ना. बाई मोठीच केली, ऊस तोडी नेली, मग केली कशा तिथंच लागत महाराज. आणि हे असं आणि प्रतिसाद बी द्यायला पाहिजे महाराज. आता हे मृदंग एखादबार समीवर मुखडा पाडा, तुम्ही म्हणायचं क्या बात आहे. कारण हे तुम्ही क्या बात म्हणले ना, हात वर जातो का कुठे जातो? वर देवाकडे. कारण हे देवाने दिले. कोणी म्हणलं क्या बात आहे, कुठे खाली हात करते कोणी नाही, देवाने दिलेले महाराज सगळे माणसं. या बघा, ज्याला दिवा लावायचा आहे का त्याला तीन गोष्टी चांगल्या पाहिजे. वाद पाहिजे, कापूस पाहिजे.
आणि तेल पाहिजे. ज्ञानोबा म्हणले का स्नेह, सूत्र आणि वनी एका जागा पाहिजे. स्वयंपाक करायचा का? तीन गोष्टी पाहिजे, उदक, अग्नी, धान्य. ज्याला प्रवास करायचा का त्याला नीट तीन गोष्टी पाहिजे. कोणता? रस्ता नंबर 1, गाडी नंबर 1, ड्रायव्हर. जमत आहे? ज्याला प्रवास करायचा आहे गाडी धोरणात पाहिजे, रस्ता नीट पाहिजे आणि ड्रायव्हर फुल पेलेला पाहिजे, काय माळकरी पाहिजे. जेवण करायचं ना दादा, जेवण गावरान गायचं दूध पाहिजे, बाजरीची भाकर पाहिजे, आणि तोंडी लावायला हा खायचं कसं कळतं बघा. आणि जेवणाचा आनंद खेड्यामध्ये का सिटीमध्ये? हा आता आमचे महाराज लोक असतात, महाराज 8 दिवस तुमच्या गावात राहतात ना, तुम्ही त्यांचा किती चांगला सांभाळ करता. पण एखाद्या जर वार करायला भूक लागली ना महाराज.